सामाजिक,आर्थिक व समता आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी प्रस्थापित होऊ दिली नाही. आमदार सिद्धार्थ खरात. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, बामसेफ, जिजाऊ ब्रिगेड यासह विविध सामाजिक संघटनांनी एकत्रित होऊन छत्रपती संभाजी महाराज यांची जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी इंजिनियर दिनकर शिंदे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात होते. ते म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज यांची वीरता आणि पराक्रम पाहून युवकांमध्ये चेतना निर्माण होते व त्या युवकांनी संभाजी महाराजांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून देशसेवेसाठी तत्पर राहावे. तसेच या महाराष्ट्राची विचारधारा ही छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वारकरी चळवळ व संत चळवळ यावर महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण चालायला हवं. तसेच संविधानाने दिलेली समता, न्याय आणि बंधुता असतानासुद्धा गेल्या 75 वर्षात अद्यापही ही समता प्रस्थापित झाली नसल्याचे त्यांनी सांगितले. आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी ही सामाजिक समता प्रस्थापित होऊ दिली नाही, त्याला हे राज्यकर्तेच जबाबदार असल्याचं प्रखर मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
स्वराज्य रक्षक संभाजी राजे यांची आज जयंती आहे. मेहकर शहरामध्ये संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाच्या वतीनं अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला होता. रक्तदान शिबिर देखील या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. चांगला, अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आहे आणि मला वाटतं पहिल्यांदा हा कार्यक्रम मेहकर शहरात या संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघाने आयोजित केला आहे. त्याला अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे.
आज काय संदेश द्याल? संभाजी महाराज जयंती आहे.
मी नेहमी म्हणतो की महाराष्ट्रात छत्रपती शिवराय, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र तसेच संतांचा आणि वारकऱ्यांचा महाराष्ट्र आहे. हीच महाराष्ट्राची मुख्य विचारधारा आहे. याच्या व्यतिरिक्त काही मंडळी डिव्हिजिव्ह जे काही समाजकारण, राजकारण करतात, कोणत्याही आयऱ्या गैऱ्या नत्थू खैऱ्याला आणून महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसवण्याचा प्रयत्न करतात, ते चुकीचं आहे. महाराष्ट्राची मूळ विचारधारा ही, पुन्हा सांगतो, छत्रपती शिवराय, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत चळवळ, आणि वारकरी चळवळ हीच मुख्य विचारधारा आहे आणि याच विचारधारेवर महाराष्ट्राचं राजकारण, समाजकारण, अर्थकारण झालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. आणि आपल्या संविधानाचं जे तत्व आहे मुळामध्ये ते समता, न्याय, बंधुत्व आणि एकतेच्या आधारावरती आहे. परंतु गेल्या 75 वर्षामध्ये अजूनही समाजामध्ये समता आलेली नाही, राजकीय न्याय झाला नाही, आर्थिक न्याय झाला नाही आणि सामाजिक न्यायसुद्धा झालेला नाही. हा जो न्याय न होण्याची कारणं काय, तर इथल्या राज्यव्यवस्था ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत केली आहे ते त्याला जबाबदार आहे. आजही छत्रपती शिवरायांना ते मंदिरामध्ये नेऊ इच्छितात, छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद मागतायत, ही अतिशय ढोंगबाजी आहे, चुकीचा मेसेज ते समाजामध्ये पसरवतायत. शिवाजी महाराज थोर पुरुष होते, आपले सगळे महापुरुष हे थोर आहेत, त्यांना थोर पुरुष राहू द्या, त्यांना देवतेच्या ह्याच्यामध्ये नेऊन सगळ्यांना अंधश्रद्धा बनवू नका. यांना अशा महापुरुषांना देवतांच्या यादीमध्ये ठेवायचं आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला अंधश्रद्धा बनवून त्याच्यावर समाजकारण, राजकारण करायचं आणि तुपाची पोळी आपण स्वतः खायची, हा जो प्रकार आहे यापुढे चालणार नाही. छत्रपती ही जी यांच्या विचारावरती जी काही चळवळ आहे, मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड, ही चळवळ फोफावली पाहिजे, ती वाढली पाहिजे. यासाठी मी स्वतः माझ्या मतदारसंघामध्ये प्रयत्न करणार आहे. यापुढे या सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या आणि कार्यक्रम या मतदारसंघामध्ये होतील. पुरोगामीचं, थोर पुरुषांच्या विचारांचं वारं माझ्या मतदारसंघात तर वाहीलच, पण हे वारं मी केवळ माझ्या मतदारसंघात नाही तर बुलढाणा जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये पसरवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, प्रयत्नशील राहणार आहे.